Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर.
अंबड पोलीस ठाणे व एटीएस पथकाची मोठी कारवाई, तब्बल एक कोटींचा गांजा जप्त. जालना एटीएस पथक व अंबड पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल एक कोटी किमतीचा चार क्विंटल गांजा जप्त करण्यात आला आहे. जालना एटीएस पथक व अंबड पोलीस ठाण्याची मोठी कारवाई करण्यात आली आहे. जालना येथे पथक व अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांना कौचलवाडी शिवारातील एका शेतामध्ये गांजाची शेती केली असल्याची माहिती मिळाली होती. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कौचलवाडी येथील एका शेतामध्ये गांजाची शेती केली असून त्याची काढणी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी पथकासह घटनास्थळी पोहोचत तब्बल एक कोटी रुपये किमतीचा चार क्विंटल गांजा जप्त करण्यात आला असून सादील कार सदरील कारवाई एटीएस पथक अंबड पोलीस ठाण्याचे A P I Sachin Ingewad, P S I Bhagwan Narode, A S I Shaikh Akhtar, Vinod Gadade, Maruti Shivarkar, Kurde Kuredwad, Yashwant Munde, Radhakrishna Harkal, Deepak Badure यांनी कारवाई केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.